नेवोनी निजविती मशानी. कोण निजवतं माहितीये का? घरातलीच लोक. अहो घरातली माणसं माणूस गेल्यावर रडतात. मलाही दादाला पाहिल्याच्या नंतर त्या दिवशी डोळे भरून आलते की एक वारकरी संप्रदायातलं एक नाविन्यपूर्ण कीर्तन करत नसतील पण संप्रदायावर पकड आणि वजन असणारे एक व्यक्तिमत्व. चुकीचं प्रमाण म्हणणाऱ्याला ते मानित नव्हते. हा अद्याप नाही, अद्याप मानित नव्हते. हे भंगारे म्हणायचे, काही बोंबलते. त्यांची भाषा बत्रेश्वर बापू माहितच नाही तुम्हाला. अशी एक व्यक्ती गेल्याच्या नंतर माझ्याही डोळ्यात पाणी आलं. खरं तर त्यांचं वय जाणं अत्यंत गरजेचं आहे. दादासारख्या वयातला माणूस जाणं दुःख मानणं चुकीचं आहे. कारण अशा वयातली माणसं गेल्याच्या नंतर त्यांच्या जाण्यानं अधिकारी लोकांना ती पोळी वाटत असती. जीवनाची शरीराची फजिती न होता सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृतिभ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. या अवस्थेत झाल्याच्या नंतर आता काय थांबायचे? तरी पण रडू येत होतं. पण रडणाऱ्या माणसांनी त्यांना घराच्या बाहेर काढले.
काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता
गडवे महाराज, आपण त्यांच्या प्रित्यर्थ भजन म्हणलं, पण आपण भजन म्हणत असताना जांभळीच्या कोपऱ्यापाशी लाकडं तोडून तिरडी बांधायचं काम चालू होतं. कोण बांधत होतं? आपणच. काढा काढा म्हणती याचा झाला भूमिभार. सगळी लोक विचार करतात. मग नेवुनी निजविती मशानी, नेवोनी निजविती मशानी, मानसे जाळती त्या ठिकाणी. आपण विचार केला का एवढं मोठं घर बांधलंय?
स्मशानी नेऊनी भरवली देवानी, स्मशानी नेऊनी भरवली देवानी,
अगोदरचा पुरावा, नेऊनी निजवीती मशानी, मानसे जाळीती त्या ठिकाणी, मानसे जाळीती त्या ठिकाणी. तिथं नेऊन निजवतात आणि तिथं नेल्याच्या नंतर भगवान महाराजांनी पुरावा दिला, मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी, येती परतोनी माघारी. कोण नाही थांबत. मित्राले गोकुळ झाले तेही मशानी होऊन परतले. हे सगळे येतात. सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि कसोयरी भली भली. कोणी सोडत नाही तिथं. नवाग्नीपैकी भडाग्नी नावाचा अग्नी, हा अग्नी कधी कसा प्रज्वलित करतात माहितीये? प्रांतभेद असतो काही काही ठिकाणी. माणूस मृत्यू पावल्याच्या नंतर अंत्यविधीची तयारी झाल्यावर दारात दोन तीन गौऱ्या फोडते, त्या गौऱ्या पेटवतात, त्याच्यावर पाणी ठेवतात आणि हाच अग्नी शेवटचं ज्यानं पाणी धरलंय त्यानं पायावर पाणी टाकायचं आणि याच गाडग्यात तो अग्नी भरायचा. त्या अग्नीचं नाव आहे भडाग्नी. अग्नीचे प्रकार नऊ सांगितले, उपाग्नी चौदा सांगितले. पोटातलं अन्न पचवतो जठराग्नी, पाण्याला जाळतो वडवानळ नावाचा अग्नी, स्वयंपाक करतात हा वैशांतर नावाचा अग्नी, यज्ञ करतात तो हविष्य अग्नी, आणि माणसं जाळतात जिजा तो भडाग्नी. पुराण फार गोड आहे, कधी कधी वाचवण्याचा प्रयत्न करत जा. ग्रंथ पुराण नाही सापडले तरी आपल्याकडे मोबाईल असतो, तो पाहण्याचा प्रयत्न करा. आपण अख्खं आयुष्य नालायकाला चॅटिंग करण्यात घालतो. विठाला विठाला विठाला. हा भडाग्नी नावाचा अग्नी देतात. आणि भडाग्नी नावाचा अग्नी दिल्याच्या नंतर मी दोन तीन अभंग म्हणून परत गेलो, अंत्यविधीला थांबता नाही आलं. हा भडाग्नी नावाचा अग्नी पाहिला नाही. पण दुसऱ्या दिवशी अस्थि संचयाच्या कार्यक्रमाला ज्या वेळेला आलो त्यावेळेला दादाचं पार्थिव दिसत नव्हतं. तिथं काय दिसत होतं?
शरीराची माती, शरीराची होय माती.
मला वाटतंय अष्टादश संतांपैकी संत नरहरी महाराजांचं वाक्य आहे, शरीराची होय माती कोणी न येती सांगाती. या शरीराचं प्राण गेल्याच्या नंतर काय होतं? आळंदीतल्या मालकांनी सांगितलं एका ठिकाणी,
कापुराचे कलेवर
भगवान महाराज वयाच्या मानानं प्रमाण पाठ आहेत बरं का. तुमच्यासारख्याला असतील, तुम्ही मोठे माणसं आहेत, पण वयाच्या मानानं अशी लेकरं तयार होणं संप्रदायात अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी भाऊ तर त्याला परमार्थ प्रमाणाचा बादशाह म्हणते. हो ते बैठकीत बोललो असतो ना आपण, खूप प्रमाण पाठ. मग आता कोणाला येते? वारकरी संप्रदायात मुद्देसूद प्रमाण दिलं की वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायचे कोटीची नोट, कोटीची नोट म्हणायची नथुराम बाबा.
कापुराचा कलेवर घातला करंडा. कलेवर म्हणजे शरीर बरं आबा, शरीर शरीर. आणि कापराचं शरीर तयार केलं आणि विस्त्यात टाकलं. लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी, मिठाची हाती तयार केली आणि धुवाला नदीवर नेली, वापस येते का ती? नाही. कापराचं शरीर तयार केलं, विस्त्यात टाकलं. ठाईची समाप्ती अग्नी कर्पुराची मिळी, काय उरली किंवा कोण उरली ती काजळी. ताकद आहे महाराज. ते शरीर संपलं. किती मोठ्या माणसांचं संपतंय. दोन उदाहरणं सांगणार आणि पूर्णविराम करू आपण. वातावरण बरं झालंय, सकाळी थेंब येत होते, पण सावली सगळं काही ताण नाही. दहा पाच मिनिटं लांबलं तरी लांबू द्या. एकोणावीसशे एकोणपन्नास ला एक व्यक्ती शंकराचार्य झाली. त्या व्यक्तीचं नाव होतं स्वामी राम. एकोणावीसशे एकोणपन्नास ते एक्कावन्न पर्यंत ते शंकराचार्य. पोरांना थांबवा. दोन वर्ष शंकराचार्य पद भूषवलं. शंकराचार्य पद फार मोठं आहे महाराज, फार मोठं पद आहे, इतकं सोपं नाही ते. आता गिरगावकरानं माधव महाराज मगर, सूरज खेडकर, परमार्थातले आधर्यू आणि त्याच्यानंतर धर्मभास्कर वक्ते बाबा या दोघांचा व्यासंग लक्षात घेतला. माधव महाराज तर मला बघायला भेटले नाही, पण मला साडेतीनशे चारशे पानाचं त्यांचं पुस्तक मिळालं, म्हणून मी नशीबवान नाना. तर आणि वक्ते बाबांना मी पाहिलं. आपण एकदा पंढरपूरला निर्वाळा ऐकिला, दरवर्षी आषाढी दर्शनाला जायचो. ह्या दोघं म्हणजे पुराणातले बादशाह होते. त्यांचं लक्षात घेऊन मला पुराण वाचण्याचा फार छंद निर्माण झाला. मी पावणे दोनशे ग्रंथ आतापर्यंत वाचिले, त्याबद्दल दुमत नाही. एक हजार जरी ग्रंथ वाचिले तरी मला शंकराचार्य होता येत नाही बिडवे महाराज. का? कारण मी बाहुल्यावर चढलोय. आणि अशा शंकराचार्य पदाचा राजीनामा एकावन्नला दिला. स्वामी राम होते ते. इतराचा पाड कोणा, मग तुमची आमची काय कथा याच्यावर सांगायची. ते शंकराचार्य झाले, पदाचा राजीनामा दिला आणि तीर्थयात्रेकरता निघून गेले. यात म्हणजे महिमेतलं जीवन असतं लोकांचं. हे खऱ्या साधूंना यायला खिशाचा संबंध नव्हता ना. लग्न केले नव्हते पण खरंच खिशाचा संबंध नव्हता. आता एखाद्यानं लग्न केलं नाही म्हणजे त्याला खिसा नाही, मूर्खपणाचं टोके. तो माझ्या मालकाच्या वाक्यात बसत नाही.
नाही त्या सुटली
तुमचा माझा पुरावा आहे काय हो? नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची. महाराज, लग्न जरी नाही केलं तर पैशाच्या विरोधात बोलायचं नाही हा? हो, हे कीर्तनात बोलायला बरं वाटतं, पण नंतर यमलय चपके हाणतू, कारण त्याच्यातून सुटलाच नाही कोणी, तर आपण कशाला विरोधात बोलायचा? असा दाखविता का एखादा?
ऐसा कोण आहे हे
बळी भाऊन शिवाजी भाऊन आम्ही तिघा जणांनी एका महाराजाला दटीला येड्यावानी बोलू जाऊ नको, ब्रेक लायनर उगाळलेल्या गाडीसारखं. काय परमार्थ होतो या बापाची जागीरी आहे का? सुमळ्या जरा हिशोबात बोलत आहे.